आज कामडी सिस्टरांचा सेवानिवृत्तीचा दिवस. तसं तर आपल्या सेवाविषयक कामकाजांमध्ये बढती, नियुक्ती, बदली ह्या गोष्टी सुरू असतात. मी जेव्हा जव्हार तालुक्यात 2005 साली कामाला आलो तेव्हा सिस्टर वाटतं न्याहाळ्याला नांदगाव प्रा केंद्रांतर्गत कामाला होत्या. मी फिरत्या पथकावरून अनेक वेळा तिकडं न्याहाळे खुर्द, न्याहाळे बुद्रुक परिसरात भेटीसाठी किंवा तपासणीसाठी रुग्णाला जात असताना सिस्टरांची भेट होत असे. सिस्टर सुरुवातीपासूनच प्रामाणिक, कष्टाळू आणि व्यवस्थितपणे काम करणाऱ्या होत्या. त्यानंतर त्याच्यासोबत काम करण्याचा योग मी जामसर प्रा केंद्रात असताना त्या कोगदा उपकेंद्रात त्यांची पोस्टिंग झालेली होती. तेव्हा किमान 7-8 वर्षे त्यांनी काम तिथं कोगदा उपकेंद्रात केलं. त्याचा शांत स्वभावाच्या असल्यामुळे लोकांशी पण त्या व्यवस्थित जुळवून घेत होत्या आणि इतर सर्व राष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये त्यांचं चांगलं योगदान मिळत होतं. आतापर्यंत त्यांनी त्यानंतर मेढा उपकेंद्र प्राकेंद्र साकूर अंतर्गत पण 2 ते 3 वर्ष सेवा दिलेला आहे. परंतु एवढ्या मागील माझ्या 20 वर्षाच्या सेवेत कधीही त्यांनी कोणाशी चुकीच्या पद्धतीने वागणूक दिली रुग्णाला किंवा कोणी आपल्या सहकार्याशी व्यवस्थित वागणूक नाही दिली असे प्रकार कधीही ऐकण्यात आले नाही. त्या मनमिळाऊ आणि चांगल्या पद्धतीने आपल्या भागात राहून, आपलं कुटुंब सांभाळून, घरच्या माणसांना सांभाळून, मुलाचं चांगलं शिक्षण करून घेऊन त्यांनी आपली सेवा सांभाळली. आज त्या नियत वयोमानाने सेवानिवृत्त होत आहेत, परंतु सिस्टर आपण नेहमीच आमच्या सोबत असणार आहात आरोग्य सेवेमध्ये. आता सेवानिवृत्ती म्हटली तरी ती देखील एक दुसरी इनिंगच आहे. तर दुसऱ्या इनिंगमध्ये सुद्धा आपलं आरोग्य चांगलं राहो, आपलं कुटुंब आनंदात राहो आणि आपल्याला दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करून आपल्याला सेवानिवृत्तीच्या पूर्ण आरोग्य विभाग आपलं जव्हार तालुका पालघर जिल्ह्याच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिस्टर, उपकेंद्र बघून तुम्हाला जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील. 2009 साली जेव्हा मी न्याहाळे इथे आलो तेव्हा मला न्याहाळा म्हणजे कुठे आहे तेही माहीत नव्हतं. आणि जव्हारवरतून मी जेव्हा जीप गाडीने आलो तेव्हा मला न्याहाळा गेटवरती सोडलं आणि तिथून सांगितलं की त्या साईडला न्याहाळा आहे. आणि न्याहाळा म्हणजे वरचा न्याहाळा, तिथे गेलो तर कांबळे सिस्टर यांच्याशी पहिली भेट माझी न्याहाळा खुर्द येथे झाली. आणि त्या ठिकाणी त्यांनी मला चहा दिलेला अजूनही आठवत आहे. जांभळ्या कलरचा स्टोव्ह होता, त्यावरती त्यांनी चहा ठेवला होता. चहा घेतला आणि त्यांनी सांगितलं की तुमची ऑर्डर ही खालच्या न्याहाळ्याची आहे. आणि खालच्या न्याहाळ्याला मी आलो. कालांतराने ते माझ्याबरोबर जवळजवळ 6-7 वर्ष इथेच होत्या. त्यांनी भरपूर गोष्टी शिकवल्या. इथल्या लोकांची भाषा कळत नव्हती, ही भाषा त्यांनी त्याचा अर्थ कशाला काय म्हणतात हेही सांगितलं. आणि आज 17 वर्ष पूर्ण झाल्यात मला न्याहाळ्यामध्ये. तर सिस्टर खूपच छान स्वभावाच्या आणि त्यांचं लिखाण काम इथे असायचं, ते करायच्या. पूर्वी ऑनलाईन नसायचं तर आकडे म्हणा, सगळे नावं, रजिस्टर कंप्लीट करणं आणि खूप तत्पर अशा त्या सिस्टरांचं काम होतं. आमच्या इथे बालमृत्यू भरपूर व्हायचे त्या काळामध्ये, व्हिजिटर्स यायचे आणि खूप आम्ही एकत्र जो इतका काळ काम केलं, मलाही त्यांची खूप आठवण होती. आज ते रिटायर होत आहेत. एवढे वर्ष रुग्णसेवा त्यांनी दिली आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. Miss you sister.
नमस्कार, माझे नाव रमीला तुळशीराम सातपुते. इथं कांबळे सिस्टर ताई होत्या. तर म्हणजे मी 2009ला इथं हे झालो, जॉईन झालो. तर त्या मला म्हणजे व्यवस्थित राहायच्या. मी सगळं असं तसं मला एकदम जवळच्या दशा सांगायच्या. काही काम पण म्हणजे मी 2009ला झालं जॉईन. तर ती म्हणजे मी ती उपकेंद्रात इथं होतो, तर मी पहिले मला जॉईन करताना त्यांनी मलाच येऊन सांगितला. एक बाईने सांगितलं त्यांना का ती पोरगी चांगली काम करण्यासारखी, म्हणून मी त्यांनी मला आमच्या घरी आली, सांगितलं रमीला तू काम करशील का? हो. तर मग आम्ही ग्रामपंचायतमध्ये मिटिंग होती तिथं गेलो. त्यांनी मला तिथंच त्यांनी सगळ्यांमध्ये सांगितलं का बाबा ही पोरगी काम करण्यासारखी चांगली होती. मग तिला बाबा मला मदत जोडीला मदतनीस म्हणून पाहिजे. मग त्यांनी तिला ठराव दिला. मग तिच्यामुळे तिथं मी त्यांच्या सोबत काम करायला लागलो. व्यवस्थित चांगल्या पण काम करायचे ते. त्यांची घरची पण एकदम चांगली. दादा तर मला लसीकरण असला का मला लस आणायला पाठवायचे. इथं मी विष्टीना जायचो, पण ते दादा मला गाडीवर घेऊन जायचे, परत रिटर्न इथं आणून सोडायचे. दादा पण एकदम भारी होते, ते पण मला बरोबर न्यायचे. ताई ताई सगळी करायची. ताई त्या ताई ते एकदम चांगल्याच होत्या. सगळ्या गोष्टीला मला म्हणजे असे मदत करायची. ताई मी त्यांना सगळी गोष्ट मदत करायची.
होती तिथून मी इथंच बाईजवळ पोरा मी लहानपासून राहून बायडी सगळी सांभाळली.
हा,
बाई नांदगावला जायची, रात्र व्हायची, तिकडंच वस्तीला राहायची, तरी मी त्यांची पोरा सांभाळली.
मग मी काय चाललं, पाणी पाऊस मी भरलाय.
आमचा पक्का घरोबा होता. इथून पोरा मी उचलून, कोणीही नव्हता तर इथून पोरा मी माझ्या घरी नेऊन सांभाळली. आणि बाईनं एवढी माझी लेक प्रमाणे आम्हाला सगळ्यांना तिनं पण आम्हाला सांभाळला.
सांभाळा, आम्हाला सांभाळा. माझी दोन पोट्या, वंदन माझी, वंदन माझी, माझं नामदेव. आणि पाणी मी भरायचो, पाणी भरून मी इथं आणून द्यायचो. आई तुझी हे करायची, एवढा मी ह्या केला.
बाई नांदगावला जायची
जेवढं सांगितलं तेवढं कमीच आहे.
हा,
मग तिने 14 वर्षात काही कोणाला कमी नाही पडलं,
तर रात्रीच्या पोरा ही इथून तिथं माझ्या घरी न्यायचं,
कमी नाही पडला. आणि तुला यायचा तर इथंच राह तू आणि इथंच
भरपूर काही.
इकडंच राहायचं का ते.
राह.
नमस्कार, माझं नाव रमिला लोहरडे. मी निहाळे गावची रहिवासी आहे. आणि इथं ज्या पूर्वीच्या आमच्या NM होत्या, म्हणजे सिस्टर ज्या होत्या, त्यांचं म्हणजे हिंदी मामी होत्या त्या आमच्या, त्यांचं हे माहेरचं नाव आहे. आणि कांबळी सिस्टर म्हणून ओळखत होतो, सगळेजण कांबळी सिस्टर म्हणून ओळखायचे. हे कांबळी म्हणून हे आडनाव सासरचं. त्यांनी इथे जवळजवळ 13 ते 14 वर्ष एवढं उत्तमाचं ज्या हिंदे मामी होत्या त्या आम्हाला एकदम घरच्यासारख्या होत्या, आई समान होत्या.
काम केलं.
सुखदुःखामध्ये सांगा किंवा आरोग्य सेवेमध्ये सांगा, कधीही कुठेही कमी पडल्या नाही. ज्यावेळेस मी गरोदर असताना माझ्या मुलाची जी डिलेव्हरी झाली ते त्यांच्या हातूनच झालेली आहे. सिस्टर म्हणून काम करत नव्हत्या, पण एक कुटुंबातील व्यक्ती म्हणून स्वतःची जबाबदारी कशी पार पाडावी हे त्यांच्याकडे ध्येय होतं. आणि त्या आमच्यासाठी खूप चांगल्या होत्या. 13-14 वर्षात त्यांनी कधी कुणाला शिवीगाळ केली नाही, कधी वाईट बोलल्या नाही, हसऱ्या चेहऱ्याने बोलतील, जिथे बोलवले तिथे त्या उपस्थित राहणार. आणि रात्रीच्या सांगा किंवा दिवसा सांगा, सर्वांना आरोग्यसेवा पुरवल्या त्यांनी. आणि आजही त्यांचं गाव निहाळे गावामध्ये उज्ज्वल आहे.
नमस्कार आई, ओळखलंस का? मी मिलिंद, मुलगा राहुल याचा लहानपणीचा मित्र. जितक्यात आम्हाला चड्डी घालायची पण अक्कल नव्हती, तितक्यात तू आम्हाला सांभाळलंस, आम्हाला समजावलं, आम्हाला शिकवलं, जेणेकरून आम्ही कुठेतरी चुकीचं पाऊल जाऊ नये, आमचा पडू नये म्हणून आम्हाला शिकवलं, आम्हाला एक मुलासारखं वाढवलं. तू जे बनवलंस, चहा भाकरी जे काय बनवायचे, चटणी भाकरी, ते आम्हाला खायला दिलंस, व्यवस्थित सांभाळला. आमच्या बहिणींनी आम्हाला सांभाळलं, खेळवलं. आज तू रिटायर होतेस, त्याचा खूप आनंद होतो आहे. आणि विशेषतः म्हणजे तुझ्या रिटायरमेंटची तारीख आणि तुझ्या या लहान मुलाची जन्मतारीख ही एकच आहे. तुला रिटायरमेंटच्या दिवशी एकच सांगू इच्छितो का, तुझं केलं तर खूप काम केलंस, खूप लहान पोरांपासून वयोवृद्ध माणसांना पण तू सर्व्हिस सेवा देण्याचं काम केलंस. आज तुला आराम करायची गरज आहे. आज आमच्यासारखी पोरं, राहुल माझा मित्र, आज तुला सांभाळण्यासाठी आज मोठे झालेले आहेत. आज फक्त तू आराम करायचा घरामध्ये आणि आदेश द्यायचा. तुझ्यासाठी आम्ही सदैव असणार, एवढंच सांगतोय.
जी सेवा दिली त्याचा प्रत्यक्ष अनुभव आम्ही न्याहाळकरांनी घेतलेला आहे. तसं बघितलं तर त्यांनी हे न्याहाळा खुर्द या गावात जेव्हा त्या रुजू झाल्या तेव्हा त्यांनी हे गाव आपलंच आहे आणि आपण आपल्या लोकांसाठी काहीतरी आरोग्याच्या सुविधा मनापासून दिल्या पाहिजेत, त्या अतिशय कार्यरत असताना अतिशय तत्परतेने त्यांनी काम केलं आणि संपूर्ण गावाला आपुलकीची एक वागणूक दिली. केवळ प्रशासकीय प्रतिनिधी म्हणून न वागता गावातल्या प्रत्येक घराघरात जाऊन त्यांनी सेवा पुरवली. एवढेच नव्हे तर सगळं गावातली जी कुटुंब होती त्यातील एक सदस्य बनून राहिल्या. त्यांचे मिस्टर जानू कांबळीदादा यांनीसुद्धा गावातले एक ग्रामस्थ म्हणून गावाला वागणूक दिली. त्यांचे चिरंजीव राहुलजी कांबडी हे सुद्धा इथे वाढले, या गावात त्यांचं लहानपण गेलं. त्यांनीसुद्धा गावाला आपलेपणाची वागणूक दिली आणि आरोग्यासारख्या अतिशय गंभीर सेवेत काम करीत असताना सुद्धा त्यांनी कुणालाही कधी दुखावलं नाही आणि आपल्या संपूर्ण कार्यकाळात त्यांनी गावात एखादी माता गरोदर असेल तर तिला योग्य मार्गदर्शन केलं. तसेच कुटुंब नियोजनाचं साधारणतः 20 वर्षापूर्वी महत्त्व त्यांनी प्रत्येक महिलेला पटवून दिलं. त्याच्यातने महिलासुद्धा आज देखील आमच्या ज्या नेहाळ्या गावच्या महिला आहेत त्यासुद्धा ताईंना खूप खूप धन्यवाद देतात की त्यांनी खरोखर अशा खडतर प्रसंगात पण आरोग्यासारख्या सेवा पुरवल्या. मी आरोग्य विभागात काम करत असताना 20 वर्षापूर्वीचा जर कालखंड बघितला तर शेतावरती जाणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांना अतिशय म्हणजे अडचणी येत होत्या. तेव्हा म्हणाव्या तेवढ्या आरोग्याच्या सुविधासुद्धा नव्हत्या. अशा परिस्थितीत पाणी गाळून पिलं पाहिजे. त्याच्यानंतर जो काही डायरियासारखा आजार होता, तो आजार होऊ नये म्हणून प्राथमिक काळजी काय घेतली पाहिजे हे आपुलकीने त्या घरोघरी जाऊन सांगत होत्या. आणि सर्पदंश वगैरे झाला तर तात्काळ म्हणजे वेळ न घालवता तात्काळ त्याला कुटीर रुग्णालयात नेलं पाहिजे, यासाठी सुद्धा त्यांची खूप धडपड होती. गावात अशा बऱ्याचशा केसेस झाल्या का ज्यांना योग्य वेळी त्यांनी पोचवलं आज, त्यामुळं त्यांचं आज ती लोक जीवन जगतात. आणि खरोखरच ताईंनी जे कार्य केलं या नेहाळ्या गावामध्ये ते खूप मोलाचं आहे. आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आज त्या प्रशासकीय सेवेतून कार्यमुक्त झालेले आहेत. तर आम्ही अशी प्रार्थना करतो ईश्वराला का त्यांचं जे पुढील आयुष्य आहे ते सुखमय राहो आणि त्यांनासुद्धा एक उत्तम आरोग्य लाभो, हीच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
मी प्रकाश कचरे आज अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्या श्रीमती जे जे कांबडी म्हणजे जनाबाई जानू कांबडी ह्या आज प्राथमिक आरोग्य केंद्र साकूर अंतर्गत उपकेंद्र मेढा येथे सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्याबद्दल बोलायचं झालं थोडक्यात तर मी प्राथमिक आरोग्य केंद्र नांदगाव अंतर्गत उपकेंद्र न्याहाळ्या बुद्रुक येथे त्यांच्यासोबत 5 ते 6 वर्षे काम केलं. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र जामसर अंतर्गत उपकेंद्र कोकदा इथे त्यांच्यासोबत साधारण 1 ते 2 वर्षे काम केलं. तर त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्या अत्यंत शांत स्वभावाच्या, कोणावर कधीही न रागावणाऱ्या, कोणालाही कोणतीही गोष्ट समजून सांगणाऱ्या, म्हणजे आईसारख्या त्या मार्गदर्शन करणाऱ्या अशा आज श्रीमती कांबडी सिस्टर सेवानिवृत्त होत आहेत. तर त्यांच्या भावी आयुष्य त्यांना आरोग्यदायी, सुखदायी, समाधानी जावं हीच प्रार्थना.